लासलगाव येथे श्रीराम नवमीचा पवित्र सण मोठ्या भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच येथील श्रीराम मंदिरामध्ये भाविकांची गर्दी दर्शनासाठी उसळली होती. संध्याकाळी प्रभू श्रीराम जन्मोत्सवानिमित्त ST bus depot येथील बाबा अमरनाथ मंदिरापासून श्रीराम मंदिरापर्यंत पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी 500 वारकरी संप्रदायाच्या वतीने टाळ मृदुंगाच्या गजरात नयनरम्य रिंगण सोहळा संपन्न झाला. 500 कलशधारी महिलांनी सहभाग घेतला. वानर सेनेचे जिवंत प्रतिकृती दर्शन, शिवकालीन प्राचीन युद्धकला प्रात्यक्षिक, प्रभू रामचंद्रांचा अलौकिक रथ अशा भव्य शोभायात्राने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. जय श्रीरामच्या घोषणांनी रस्ते दुमदुमून गेले, तर भगवे ध्वज, पताका आणि पुष्पवृष्टीने वातावरण रंगले. बँड, डीजेला फाटा देत टाळ मृदुंगाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रभू रामचंद्राच्या जयघोषाने अवघी लासलगाव नगरी दुमदुमून गेली. तर या मिरवणूक मार्गावर मुस्लिम बांधवांच्या वतीने मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच पाणी बॉटलचे वाटप करत हिंदू मुस्लिम एकतेचा अनोखा संदेश दिला.
आपण टाळ्यांची साथ द्यायची आहे. अतिशय सुंदर असं भजन चालू आहे. कृपया टाळी वाजवा सर्वांनी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
श्री ज्ञानदेव
तुकाराम जय.
महाराज की
जय. जय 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 शिवाजी, जय शिवाजी.